ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या परिवहन सेवेत ई बसेस दाखल होऊन बरेच महिने झालेत, पण एकही बस सेवेत रुजू झालेली नाहीये. सर्व ई बसेस आगारात उभ्या असून भंगार होत आहेत. त्यासाठी गुरुवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांच्यातर्फे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी रुपेश भोईर यांनी महापालिकेच्या परिवहन सेवेवर आरोप केलेत की जाणून बुजून परिवहनचे अधिकारी ई बसेसना भंगार करतायत, जेणेकरून नंतर बसेसना भंगारात विकून आर्थिक मलिदा खाता येईल. रुपेश भोईर यांनी बसेसना भंगारात विकून घेण्यासाठी पंचवीस रुपये प्रति किलोचा भाव देण्याची तयारी दर्शवली आहे. या आंदोलनावेळी शिवसेनेचे विधानसभा संघटक रवींद्र कपोते, अवजड वाहतूक सेनेचे निलेश भोर, राष्ट्रवादीचे दिनेश परदेशी यांच्या समवेत शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी परिवहन सेवेचे व्यवस्थापक सावंत यांना ई बस लवकरात लवकर सुरू करण्यासाठी निवेदन दिलं. सावंत यांनी एका आठवड्यात ई बस सेवा सुरू करण्याची हमी दिली आहे. या प्रसंगी शिवसैनिकांच्या लक्षात आलं की परिवहन सेवेच्या आगाराचे उद्घाटन शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं, पण आता परिवहन सेवेच्या आगारात आदित्य ठाकरे यांच्या नावाची पाटी गायब झाली आहे. रुपेश भोईर यांनी परिवहन व्यवस्थापकांना इशारा दिला की आजच्या आज जर पाटी दर्शनी ठिकाणी नाही लावली तर उद्या महापालिका मुख्यालयात एकही पाटी दिसणार नाही. याचवेळी एक ऑटो रिक्षा आगारात येताना सर्वांना दिसली. त्या रिक्षात डिझेल वाहतुकीचे चार ड्रम दिसून येत होते. रवींद्र कपोते आणि रुपेश भोईर यांनी याबाबतीत विचारणा केली असता महापालिकेच्या प्रभाग क्षेत्र कार्यालयात जनरेटरसाठी डिझेल पाठवण्याचं कारण दाखवून अनधिकृतरित्या खासगी वाहनात डिझेलची वाहतूक करण्यात येत होती. या बाबतीत लवकरच आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आलाय.
कारण एकच, ह्या इथे नवीन बस आलेल्या आहेत. त्या बस येऊन सहा महिने सात महिने झाले, ह्या जशाच्या तशा उभ्या आहेत. याच्या आधीच्या बस एकशे बारा का चौदा बस आल्या होत्या जवाहरलाल नेहरू योजनेखाली, त्या पण अशाच बस सगळ्या सडवल्या, त्याचे पार्ट्स काढून दुसऱ्या गाड्यांना लावले. तशी परिस्थिती ह्या गाड्यांची होऊ नये म्हणून आम्ही ते जाब विचारायला इथे आलो की ह्या बस चालू होत का नाहीत. तर ह्याचं असं आहे, केंद्राने दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी आता चालवायला घेतलेले आहेत, त्यांनी आणून ठेवल्या आहेत, पण ह्या गाड्या पासिंग होत नाहीत. काय टेक्निक सहा महिने झाले पासिंग नाही, काही नाही.
सहा महिने झाले, सहा महिने.
हा काय म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे. ते काही असलं तरी तुमच्या ताब्यात गाड्या आहेत, तर तुम्ही हे काम करायला पाहिजे. त्यांनी आमच्याकडे याच्यासाठी बुधवारपर्यंत मुदत मागितली. बुधवारनंतर ह्या गाड्या भंगारमध्ये देण्यासाठी म्हणून आम्ही एक वजनकाटा आणला आहे, त्याची प्रतिकृती म्हणजे लहान त्यांना दिलेली आहे.
आणि दिली त्यांच्या दिली.
आणि त्यांना हेही सांगितलं आहे, बुधवारनंतर मी मोठा वजनकाटा आणणार, इथेच गाड्यांचं वजन करू, या गाड्या भंगारमध्ये देऊन टाका. दुसरी गोष्ट, इथे आल्यानंतर मी इथे उभे असताना एक रिक्षा आतमध्ये आली, मला संशय आला म्हणून मी माझा एक कार्यकर्ता त्या रिक्षाच्या मागे पाठवला की ही रिक्षा का आली आहे बघा. त्याच्यामध्ये दोन ड्रम आहेत, चार आहेत,
तीन चार
चार चार ड्रम आहेत.
चार ड्रम आहेत, म्हणजे एवढं डिझेल त्याच्यातून जाणार होतं. त्यांनी मला सांगितलं की हे डिझेल महापालिकेचे जनरेटर्स वगैरे आहेत त्याच्यासाठी जातं. ठीक आहे, मग महापालिकेचं वाहन नाही का ते डिझेल न्यायला? मग रिक्षा कशाला पाठवली? बरं, रिक्षेवाल्याला विचारलं तुला कोणी सांगितलं, तुला भाडं कोण देतं? भाडं कोण देतं याच्यावरती महापालिकेचा माणूस आणि रिक्षेवाला दोघंही माणसं आम्हाला नीट उत्तर देऊ शकले नाहीत.
म्हणजे एवढी मोठी महानगरपालिका आहे ही स्वतः प्रोत्साहित करते ना.
म्हणजे मला काय म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे भाडं कायदेशीर देत मला पाहिजे होतं की महापालिका देते, त्याचं आम्हाला चलन पाहिजे होतं.
चलन पाहिजे.
महापालिका याचं भाडं देत नाही, भाडं बाहेरच्या बाहेर दिलं जातं. याचा अर्थ डिझेल चोरी होतं हे सत्य आहे,
चोरी प्रकार आहे सत्य.
शंभर टक्के शंभर टक्के.
हा चोरीचा प्रकार आहे. आणि आम्ही आता त्यांना सांगितलं आहे त्यांना नोटिसा पाठवा आणि पोलीस कंप्लेंट करा की इथे डिझेल चोरी होते.
हा डिझेल चोरी
त्या डिझेल हे अधिकृत त्याला परमिशन नाही आहे. रिक्षेमध्ये उद्या काही प्रॉब्लेम झाला तर त्या रिक्षेवाल्याचं काय?
स्फोट झाला.
सरळ स्वच्छ साफसुथऱ्या भाषेमध्ये त्यांना क्लिअर सांगितले, आज संध्याकाळपर्यंत जर आमच्या आदित्य साहेबांचा पाटी जर इथे लागली नाही तर आम्ही आंदोलन करू आणि यांच्या जेवढ्या पाट्या महानगरपालिकेच्या इकडे तिकडे लागल्यात त्या सगळ्या काढून फेकून देऊ. काय अधिकार आहे यांना? आदित्य साहेबांच्या हाताने जे उद्घाटन झालं त्या उद्घाटनाचे जे फलक लावलं होतं ते फलक या लोकांनी कोणालाही न सांगता मनमर्जीने काढलेले आहेत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. महानगरपालिकेचा.
ई बसेस ह्या आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रमामध्ये दाखल झाल्यानंतर ह्या प्रथमतः भारतामध्ये आल्या असल्यामुळे ह्याचं जे भारतातील होमोलोगेशन होतं ते homologation C A R T Central Institute for Road Transport यांच्यामार्फत बाकी होतं. त्यांनी आपल्याला आत्ताच ते होमोलोगेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे भारतात ह्या बसेस चालवण्यासाठी आणि त्याच्यानंतर आता रजिस्ट्रेशनची कारवाई चालू आहे. एक बस आपण रजिस्टर केलेली आहे आणि या येत्या सात दिवसामध्ये उर्वरित बसेस रजिस्ट्रेशन करून शहरातील मार्गावर धावणार आहेत. आत्ताच संबंधित जे सर्व पदाधिकारी होते त्यांनी आम्हाला याबाबत सूचना केली. तर आमचे जे सुरक्षा अधिकारी आहेत त्यांना मी आत्ताच सांगितलं की ही पाटी समोर जे रोडचं काम चालू आहे त्यावेळेस सर भिंत वगैरे तोडली होती, त्यावेळेस काढलेली असेल तर ते काढलेली पाटी परत तिथं लावून टाका, अशा सूचना दिलेल्या आहेत. अवैधरित्या नाही, हे जे वाहन यूज केलं ते अवैध आहे. आपले जे पंपिंग स्टेशन आहेत पाणी पुरवठ्याच्या त्यांनासाठी सुट्टं डिझेल लागतं. इलेक्ट्रिकचे जे मोठे मोठे सबस्टेशन आहेत त्यांनासुद्धा सुट्टं डिझेल लागतं आणि ते आपल्या पंपावरून देत असतो. त्यांनी जे आज रिक्षा आणली होती ते चुकीचं आहे. महापालिकेचं जे वाहन आहे, आता इथं आपण समोरच बघताय विद्युत विभागाचं स्वतःचं वाहन घेऊन आलेलं आहे, तर त्यांनी ते आणले तर ते चुकीचं आहे. तर आम्ही त्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून त्याबाबत खुलासा मागवणार आहे. पण याच्या बाबतीत हे सबस्टेशन आहेत वॉटर सप्लाय, त्याच्यासाठी हे सुट्टं डिझेल आपण आपल्या पंपावरून देत असतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.